नमस्कार सर्वांना, shree swami samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मला ना बऱ्याच ताईंचे मेसेज आले की ताई आमचे पिरियड्स आहेत किंवा माझं ट्रॅव्हल आहे, अगदी लग्नकार्यसुद्धा आहेत, तर आम्ही गुरुचरित्र पारायण करू शकणार नाही आहे, त्यामुळे आम्ही काय करावं, कोणती दुसरी सेवा आहे का की जेणेकरून आपल्याला गुरुचरित्र वाचलेल्याचं फळ मिळेल. तर बघा काय असतं ना की दरवर्षी पारायण करणं ते सुद्धा या धकाधकीच्या जीवनामध्ये अग एक एकदा आपल्याला शक्य होतं, पण एक एकदा शक्य होत नाही. बऱ्याच अडचणी असतात किंवा बऱ्याच अडचणी येतात. ह्या वेळेला माझे सुद्धा पिरियड्स आहेत, मी सुद्धा पारायण यावर्षी केलेलं नाही आहे. आज उद्यामध्ये माझे पिरियड्स येतील म्हणून मी अजिबात त्याचा घाट घातलेला नाही आहे. त्यामुळे आपल्याला जर गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही पहिलं म्हणजे सात दिवसीय गुरुचरित्र सप्तशती सार जे आहे ते वाचू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा बावन्न अध्याय आहेत, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता जर पिरियड्स नसेल तर. पण जर तुम्हाला पिरियड्स असेल आणि अगदी सोपं पण तेवढंच जर प्रभावी जर तुम्हाला काही वाचन करायचं असेल तर ते म्हणजे संक्षिप्त गुरुचरित्र. आता बघा, इथं महत्त्वाच्या सूचना ऑलरेडी दिलेल्या आहेत की हे वाचल्याने श्री गुरुचरित्राचे फळ या ग्रंथाच्या श्रवणाने पठणाने प्राप्त होईल. या गण ग्रंथाचं आपल्याला पावित्र्य राखायचं आहे, सुचिरभूत होऊनच हा ग्रंथ वाचायचा आहे आणि स्त्रियांनी हा ग्रंथ वाचण्यास काहीही हरकत नाही आहे. तर आता हे कसं वाचायचं, हे जे नियमअटी काही आहेत का? जरी अगदी सात अध्याय असले, जरी अगदी हा सोपा ग्रंथ असला तरी सगळेच नियम पाळायचे का? का थोडंसं आपल्याला कुठेतरी सूट मिळेल ते आपण बघणार आहोत. आणि ह्याचं पारायण कसं करायचं हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, संक्षिप्त गुरुचरित्र ह्यामध्ये सात अध्याय आहेत आणि हे अगदी खूप सोपे आहेत, अगदी छोटे छोटे आहेत, अगदी पस्तीस ओव्यांचे किंवा पन्नास ओव्यांचे असे एक एक अध्याय आहेत. त्यामुळे तुम्ही जर वाचायला बसला तर जर तुमचं म्हणजे वाचन असेल किंवा शब्द माहिती असतील तर अगदी एक तासामध्ये होऊन जातं आणि जर अगदीच तुम्ही नवीन असाल तर मॅक्झिमम दोन तासामध्ये होऊन जातं. मी मॅक्झिमम दोन तास म्हटलं, अगदी तास किंवा सव्वा तास लागतो हे वाचायला, अगदी सोपं आहे. आता हे वाचताना मनातल्या मनात अजिबात वाचायचं नाही आहे, थोडं ना खणखणीत आवाज आवाजात वाचा, कारण काय होतं ना, घरातले पण असतात तर त्यांच्या कानावरती सुद्धा हे शब्द पडले पाहिजे, म्हणजे त्यांना सुद्धा ह्याचं फळ मिळतं. प्लस ह्यानी जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स जे तयार होतात ना, त्यामुळे काय होतं, घरातलं वातावरण एकतर शुद्ध होतं, कारण ह्याचा पण ह्याचं पुण्य गुरुचरित्र वाचलेल्याच्या सारखंच आहे. आणि दुसरं म्हणजे घरात जे काय वास्तुदोष असेल किंवा कुठल्याही प्रकारचे दोष, नेगेटिव्हिटी म्हणा, नकारात्मक म्हणा, ऊर्जा म्हणा, ती सगळी बाहेर जाते आणि हे ह्या स्पंदनाने म्हणजे ज्या पॉझिटिव्हिटीने ते सगळं नष्ट होतं आणि घरातल्यांना पण ते कानावर पडल्यामुळे त्यांनासुद्धा त्याचं फळ हे मिळतं. आता हे केव्हा वाचावं, तर बघा ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मेन ग्रंथामध्ये सांगितलं आहे की मन असे पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. त्यामुळे तुम्ही उद्यापासून वाचनाला सुरू करू शकता जर तुमचे नंतर पिरियड्स असतील, किंवा तुम्ही दत्तजयंतीच्या अगोदर जेव्हाही तुमचे पिरियड्स संपतील आणि दत्तजयंतीमध्ये जर अगदी तीन दिवस जरी असले तरी तुम्ही तीन दिवसीय पारायण संक्षिप्त गुरुचरित्राचं सुद्धा करू शकता. प्लस जर तुम्हाला पाच सहा दिवस मिळतील तर या पाच सहा दिवसांमध्ये सुद्धा पाच पारायणं, सहा पारायणं किंवा एक, तीन, पाच, सात किंवा अकरा या ऑड नंबर्सनी तुम्ही पारायणं करू शकता. आणि जर तुम्हाला पिरियड्स असेल तर मात्र हे पारायण करू नका, म्हणजे पिरियड्सच्या वेळेला हे पारायण केलेलं चालत नाही. पिरियड्स झाल्यावर तुम्ही हे पारायण करू शकता. अगदी एक जरी पाठ केला किंवा एकदा जरी तुम्ही ही पूर्ण पोथी वाचली ना तरीसुद्धा त्याचं फळ खूप मिळतं. आता हे कधी वाचायचं आहे तर तुम्ही बघा हे ब्रह्ममुहूर्तापासून अगदी संध्याकाळपर्यंत वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा आपल्याला वाचायचं नाही आहे, कारण दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आता जर तुम्ही जॉब करत आहात, जर संध्याकाळी अगदी पाच साडेपाचला घरी आला आणि त्याच्यानंतर ताई ही पोथी वाचली तर चालेल का? अहो अवश्य चालेल, शंभर टक्के, काही प्रॉब्लेम नाही. फक्त एकच नियम पाळायचा की आपण आल्यानंतर आंघोळ करायची आहे, धुतलेलं वस्त्र घालायचं आहे किंवा तुम्ही जे कपडे घालता ते धुतलेले पाहिजे. छान एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, उदबत्ती लावा आणि मस्त वाचनाला सुरुवात करा. पाऊण तासामध्ये किंवा तासाभरामध्ये तुमचं हे वाचन होऊन जाईल. अगदी जास्ती वेळ लावू नका, म्हणजे साडेआठ नऊ अगदी करू नका, साडेसात आठपर्यंत तुम्ही हे वाचन कंप्लीट करू शकता. त्यामुळे बघा गुरुचरित्र कसं रात्रीपर्यंत तुम्हाला वाचता येत नाही, पण हे संक्षिप्त गुरुचरित्र तुम्हाला अगदी संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंतसुद्धा तुम्ही वाचू शकता. आता सेपरेट मांडणी करण्याची गरज आहे का? तर बघा याला मांडणी करण्याची गरज अजिबात नाही आहे. तुम्ही देवघरासमोर बसून किंवा देवाच्या समोर बसून तुम्ही हे वाचू शकता. ग्रंथ हलवावा का? तर असं अजिबात नाही आहे. ग्रंथ तुम्ही हलवू शकता, कारण मेन मूळ ग्रंथ जो आपण दिंडोरी प्रणीतचा साप्ताहिक पारायणमध्ये वाचतो तो आपण हलवू शकत नाही, पण ह्याला अशी काही अट किंवा नियम नाही आहे. आता ज्यांना हौस असेल तर त्यांनी मांडणी करावी का? हो, तर त्यांनी गुरुचरित्रासारखीच दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस किंवा पाच दिवस, अकरा दिवस अशी तुम्ही मांडणी करू शकता. जर तुम्हाला मांडणी करणं शक्य नसेल तर तुम्ही देवघरासमोर बसून वाचू शकता. आता या ग्रंथाला झाकण्याची गरज आहे का, जसं आपण मेन मूळ ग्रंथाला झाकतो तसं? तर अजिबात नाही. या ग्रंथाला झाकण्याची गरज अजिबात नाही आहे. आता अखंड दिवा आपण जो लावतो तर तो लावण्याची गरज आहे का, तर असं काहीही नाही. वाचताना फक्त तुम्ही एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तेलाचा दिवा तरी नेहमी आपल्या देवाकडे असतोच, त्यामुळे तुपाचा मात्र दिवा आपण लावून मगच वाचायला सुरुवात करायची आहे. एक उदबत्ती लावायचं आहे, त्याचा अंगारा आपल्याला लावून घ्यायचा आहे जेव्हा पूर्ण वाचन होईल तेव्हा. आणि जेव्हा पूर्ण वाचन होईल तेव्हा तो जो अंगारा खाली पडतो तो पूर्ण घरामध्ये तुम्ही शिंपडू शकता. आता उपवास करायचा आहे का, तर बघा अजिबात उपवास करू नका, फक्त श्रद्धेने वाचन करा, एवढंच करा फक्त. आता नियम काय आहेत, तर बघा तुम्ही जेव्हा हे पारायण करणार आहात त्या काळामध्ये घरी अजिबात नॉनव्हेज खायचं पण नाही आहे, शिजवायचं पण नाही आहे आणि आणायचंसुद्धा नाही. अंड नाही, नॉनव्हेज नाही, काहीही नाही. प्लस त्या काळामध्ये परान्न फक्त घेऊ नका. घरचं तुम्ही सगळं खाऊ शकता, एक डाळ ही भाजी ती भाजी असं काही नाही, तुम्ही सगळं खाऊ शकता. ब्रह्मचर्येचं पालन मात्र ह्या काळामध्ये केलंच पाहिजे. म्हणजे काय की तुम्ही तीन दिवस वाचणार आहात, पाच सात दिवस वाचणार आहात, त्यामध्ये तुम्ही हे सगळे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. आता जमिनीवर झोपण्याची गरज आहे का, तर बघा तुम्ही अगदी तीन दिवसीय करणार असाल तर झोपा ना हो, तीनच दिवस आहे. पण जर हेल्थ प्रॉब्लेम असेल, काही मेजर प्रॉब्लेम असेल, थंडी खूप आहे, तर तुम्ही धुतलेली बेडशीट बेडवर टाका किंवा छान तिथं एक आपला सेपरेट बेड तयार करून घ्या. म्हणजेच काय की छान खालती रजई टाका, मस्त चादरी टाका आणि छान असं एक व्यवस्थित आपल्यासाठी बेड करून घ्या आणि त्यावर तुम्ही झोपू शकता. पण सिनियर सिटीजन्स आहेत तर त्यांना धुतलेली बेडशीट टाकायला सांगा आणि त्याच्यावर ते बेडवरती झोपू शकतात. आता बघा हे पारायण तुम्हाला एकाच जागी बसून एकाच बैठकीमध्ये तुम्हाला हे करायचं आहे, भले मग तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आता सिनियर सिटीजन्स जर असतील तर त्यांनी खुर्ची आणि टेबल घ्यायचा आहे, त्यांनी त्याच्यावर बसून केलं तरी हरकत नाही. सोफ्यावर किंवा बेडवर बसून मात्र अजिबात हे पारायण करू नका. आता सकाळी उठून आपल्याला मेन म्हणजे गोमूत्र घालायचं आहे, त्यानंतर उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, मेन डोर स्वच्छ पुसून पूर्ण घरात स्वच्छ केर काढून लादी पुसून घ्यायची आहे, मेन डोरवर स्वस्तिक काढायचं आहे, दिवा लावायचा आहे, उदबत्ती लावायची आहे आणि घरात प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे. कारण आणि हा आसनंसुद्धा तुम्हाला दोन मांडायची आहेत. कारण बघा असं म्हटलं जातं की ज्या ज्या घरात गुरुचरित्र वाचलं जातं तिथे तिथे कधी ना कधी त्या काळामध्ये एक दिवस तरी दत्त महाराज येऊन तुमचं वाचन किंवा तुमचं पारायण हे नक्की ऐकतात. त्यामुळे घर प्रसन्न ठेवायचं आणि एक एक्स्ट्रा बैठक किंवा आसन आपल्याला आपल्या बाजूला मांडून ठेवायचं आहे. आता ह्याचं उद्यापन करायचं आहे का, तर बघा ह्याचं मेन जसं आपण साप्ताहिक उद्यापन करतो असंच तसं काहीही नाही आहे. तुम्ही घरात दत्त महाराजांना छान जमेल तसा नैवेद्य करून दाखवायचा आहे आणि त्या दिवशी त्यांना अभिषेक घालून मनोभावे त्यांची सेवा करायची आहे, आरती करायचं आहे. छान जे तुम्हाला जमेल तो नैवेद्य करा. त्यांना जे आवडतीचे पदार्थ आहेत ते नैवेद्यामध्ये ठेवा आणि त्या दिवशी कुठल्याही मठात किंवा केंद्रात किंवा दत्त मंदिरात जाऊन त्या तिथे ब्राह्मणाला काहीही तुम्ही शिदा किंवा पैशाच्या स्वरूपात काहीही दान करू शकता. बघा, मेन म्हणजे काय की मनात ती श्रद्धा असणं आणि वाचनाचा तो भाव असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे संक्षिप्त गुरुचरित्र सात अध्याय आहेत, तुम्ही हे दररोज नक्की वाचा. एक तीन पाच सात अकरा दिवसांचा पारायण या दत्त जयंतीपर्यंत जेवढं होईल तेवढं नक्की करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण गुरुचरित्र वाचलेल्याचं फळ हे शंभर टक्के मिळेल. आणि जेवढं जमेल तेवढं दान करायला विसरू नका. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Shree Swami Samarth.